उपस्थित असणारे आमचे जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष जालिंदर भाऊ, व्यासपीठावरचे सगळेच मान्यवर, कारण पावसाचा अंदाज आल्यावर <laughs> सगळंच आणि काय पर्याय नाही. अशा वेळेस एक चांगला कार्यक्रम आपल्या गावात होतो. मी अनेक वर्ष बापू गावात येतो, पण इतका देखना आनंदी सहभाग गावात मला अनेक वर्षानंतर पाहायला मिळाला. सर्वसाधारणतः हे मंदिर जरी पूर्ण भरलं तरी आपण चांगलाच कार्यक्रम समजतो, परंतु बापूंच्या बद्दलचं प्रेम आणि हंबीर वस्तीचा साधारणतः नेहमीचा असणारा गावगावा अनेक वर्षानंतर नरसिंहराव हंबीर त्या गावचे सरपंच होते, या गावचे, आणि पुढे ही मंडळी शेतीमध्ये खूप चांगले काम करायला लागली, राजकारणापेक्षा कुटुंब चांगलं चालवायला लागलं.
अगदी 5 मिनिटं घेणारे, कुणी जागेवर उठायचं नाही, थोडंसं सहकार्य करायचं, जागेवर बसून राहायचं, अगदी 5 मिनिटं फक्त.
आणि बापू सामाजिक क्षेत्रात काम करतात. मला आनंद वाटतो की आमचे दिलीप आबा आणि बापू राम लक्ष्मणाची जोडी असावी इतकं प्रेमाने वागले. आणि आता गावच्या सरपंच
भरलं नाही, परंतु पहिल्यांदाच दादा धरण या वेळेस जूनला भरून वाहू लागलं. शेवटी निसर्गापुढे काय नसतं. आता अचानक पाऊस सुरू होतोय, परंतु बापू हंबीर आणि अनिताईंच्या प्रेमापोटी ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. आमच्या ओळखीचे बरेचसे ग्रामस्थ, उत्तमराव, बाळासाहेब, अण्णा किंवा अनेक ग्रामस्थ आलेले. विजय दादा सांगितलं, चंद्रबापू 25 सरपंच होते, एम के गायकवाड 21 सरपंच होते. तो काळ बदलला आहे. आमच्या वडकीमध्ये उत्तमराव होते सरपंच 10 वर्ष, पण नंतर 6-6 महिन्यानं त्या ठिकाणी पिसोळी, पण त्या पाठीवर नाव लागण्याकरता. पण सरपंच होणं अतिशय अवघड असतं. मी 2 टर्म त्या ठिकाणी 9 वर्ष सरपंच म्हणून काम केलं आणि प्रामाणिकपणे जर ठेवला, चांगलं काम केलं तर निश्चितपणे त्या ठिकाणी गावचा विकास होऊ शकतो. बापू तुमचे संबंध चांगले, अधिकचा निधी या गावात कसा आणता येईल, या गावचा सर्वांगीण विकास कसा करता येईल, रस्ते असेल, आरोग्य असेल, पाणी योजना असेल किंवा बाकीच्या योजना आहेत, त्या ठिकाणी अभ्यास करा. त्यामध्ये तुमचे चिरंजीव प्रमोदजी पोलीस खात्यामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतात आणि अनेक लोकांना मदत करतात. आम्ही देखील त्यांच्या वैयक्तिक संबंधापोटी, प्रेमापोटी त्यांनी आमच्या वडकी भागात, उरुदेवाच्या भागात चांगल्या प्रकारचं काम केलं. तेव्हा आमच्या वडकी भागातील, उरुदेवाच्या भागातील सगळी लोक आलेली आहेत आणि तुम्ही कसं वागता, कसं बोलता, कशी मदत करता या भूमिकेचं त्या ठिकाणी लोकांचं लक्ष असतं. पण बापू, पिंपरी गाव या पुणे जिल्ह्यात आदर्श करता करता
गळात गळा घालून असे या ठिकाणी काम करतात, मतभेद बिलकुल नाही. आणि या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलं, आमच्यावर प्रेम केलं, खरोखर आपणा सर्वांचं राजकीय, सामाजिक, शैक्षणिक त्याच पद्धतीने आपण सर्व माता भगिनी तसेच आपण सर्वजण आमच्यावर प्रेम करणार आपण सर्व या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिलात. आपलं अगदी मनापासून सर्वांचं थोडक्यात या ठिकाणी मनापासून मी आभार मानतो. आणि या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती, आपल्याला सर्वांसाठी या ठिकाणी स्नेहभोजन आयोजित केलेलं आहे. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो, आपण भोजनाचा लाभ घेतल्याशिवाय कोणीही या ठिकाणी जायचं नाही.
आता साधारणतः 5 वर्षामध्ये सध्या आपण 5 करतोय, पण 10 होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. आणि त्याच्यामध्ये एकच भावना असते की आरक्षण आलेले आहेत, पुन्हा पुन्हा बदल होतो, पण चांगले लोक निवडून येणे आणि चांगल्या ठिकाणी त्यांना बसवणे हे सुद्धा गावाचं फार मोठं काम असावं लागतं. योगायोगाने हे सगळं काम आपल्या गावात शिस्तबद्ध पद्धतीनं, शांततेनं आणि चांगल्या विचारानं सुरू आहे. मी नेहमी जाहीरपणानं भाव सांगत असतो की गावामध्ये जे ठरेल ते पाळलं पाहिजे. बऱ्याच वेळा असं होत नाही, नाही तुमचं काम फार चांगलं आहे, तुम्ही गेल्यावर कसं काय व्हायचं, पुढच्याचं काय खरं आहे, त्याला काय कळतं, असं म्हणून विनाकारण लांबण लावतात. आणि मग ग्रामदैवताच्या दृष्टीनं गावात ठरलेल्या आणाभाका ह्या बदल करण्यात काय अर्थ नाही. आमच्या गावचे सरपंच भाऊ सुद्धा आमचे संभाजीदादा उपसरपंच होते आणि सगळ्यांनी ठरवलं की आमच्या काशीदादा, सुभाष काशीदला आम्ही सरपंच केलं. लोक म्हणायचे त्याचं काय काम आहे, त्याचा उपयोग का आणि ते कधी काम चालवणार. तर संभाजीदादाने ऐकलं आणि त्याचा परिणाम काय झाला, पुढे 10 वर्ष सतत गावचे सरपंच झाले. म्हणून गावचं पाळावं, गावच्या समाजाचा जो कार्यक्रम आहे तो नीट करावा आणि तसे प्रामाणिकपणे काम करणारे आमचे बापू आहेत, दिलीप बाबा आहेत, परमेश्वर कृपेनं प्रमोद सारखा एक चांगला मुलगा प्रशासन सेवेमध्ये काम करतोय, कायदा सुव्यवस्था ठेवतोय, त्याच्यामुळे कुटुंबाला सुद्धा एक वेगळं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणून काळूबापूंच्या या सत्काराच्या निमित्तानं आपण सगळेजण आलात, मी मनापासून स्वागत करतो, बापूंना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांची कारकीर्द हे अतिशय उठावदारपणानं या गावच्या प्रगतीसाठी होईल अशी भावना व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.